हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता वाजलेले आहेत सहा वाजून दहा मिनिट झालेले आहेत. जसा की आपला फिक्स वेळ नसतो लाईव्हचा, जेव्हाही त्रिशिका झोपलेली वगैरे असेल, प्रॉपर मला टाईम भेटेल अशा वेळेसच मी लाईव्ह जी आहे ती कनेक्ट करत असते. कारण की कोणत्याही वेळेला जर मी लाईव्ह कनेक्ट केली किंवा एक प्रॉपर टाईम जर सांगितला तर त्या वेळेत होतच नाही. म्हणून जो वेळ भेटेल <laughs> त्या वेळेमध्ये लाईव्ह कनेक्ट करते. ए बी पी माझा, हाय, नमस्कार, तुमचं स्वागत आहे अगदी मनापासून आपल्या या लाईव्हमध्ये. झालाय का संध्याकाळचा चहा वगैरे? झाला असेलच, भरपूर वेळ झालेला आहे आता. रायगड किल्ला महाराष्ट्राची छान आहे, शान आहे, मस्त आहे व्हिडिओ. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जस्ट मी आताच तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मला तर असं वाटतं की मी एक नऊ दहा तरी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केले पाहिजे डेली, पण ना तेवढे व्हिडिओज क्रिएट करणंच होत नाही. म्हणजे अगदी एक तास भेटतो आणि त्यामध्ये तेवढे क्रिएट करणं होत नाहीत व्हिडिओज. मग जेवढे मला बनव बनवता येतील तेवढे बनवते आणि पोस्ट करण्याचा प्रयत्न करते. जस्ट मी आत्ताच लाईक केली आणि कॉमेंट केली आहे. ओके, धन्यवाद. मी आताच टाकलेला आहे कारण की तो व्हिडिओ. आबीर बाहेर गेलाय आबीर. मी टी व्हीचा आवाज कमी करते. हॅलो, टी व्हीचा आवाज कमी केला आहे कारण की टी व्हीचा आवाज जर ह्यामध्ये आला ना तर कॉपीराईट क्लेम येतं. हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे.
आपली लाईव्ह जास्त वेळ कंटिन्यू नसते, एक पंधरा वीस मिनिट कंटिन्यू असते फक्त. फार वेळ मी कनेक्ट नाही ठेवू शकत, कारण की त्रिशिका उठली की मग बंद करावं लागतं, असं असतं माझं. लाईव्हचं मोटिव्ह म्हणाल तर असं काही कारण मी घेऊन आलेली नाही, अशीच लाईव्ह मी कनेक्ट केलेली आहे. चिंटू आला रे. <laughs> नमस्कार. साहिल वायटी नमस्कार, हॅलो. लयच खाली झालंय. झाला का चहा? हो, चहा झालाय मगाशीच, चार साडेचारला चहा झालाय. तुमचा झालाय का? लाईट्स लई हे होते उजेड. जय भीम ताई. नंदकुमार गधिरे भाऊ, अगदी तुम्हालाही कडक जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत. चहा प्यायला येऊ? <laughs> एफ बी पी माझा आत्ता चहा घेताय तुम्ही. ओके, माझा चहा झालाय पिऊन. काही झालं तरी चहा सुटणार नाही, चहा सगळ्यांचा फेवरेट. रात्रीच्या वेळेला नऊच्या नंतर जर लाईव्ह कनेक्ट केली ना आपण तर जास्त लोक जोडले जातात, पण त्यावेळेला ना सगळे उठलेले असतात आणि गर्दा करत असतात मुलं, त्यामुळे मग मी नाही करत त्यावेळेला कनेक्ट. <laughs> तुम्ही तर बोलवलं नाही, मग आम्हीच बोलवलं तुम्हाला. बरं ठीक आहे.
माफ करा त्यासाठी. दोन हजार पंचवीस चालू झालेले आहे. आपलं चॅनल ना मला यावर्षी मॉनिटाईज करून घ्यायचं आहे मित्रांनो. <laughs> होणार की नाही असं वाटतं कधी कधी, होईल की नाही होईल की नाही, पण होईल. सातत्याने जर आपण काम करत राहिलो ना तर होईल. नाजी ना ऐसे ना कहो. <laughs> काय म्हणावं, पण बघा ना, म्हणजे मॉनिटायझेशन ऑनच झालेलं नाही अजून, पण होईल. लाईव्हमुळं जास्त बेनिफिट मिळतो, म्हणजे लाईव्हचा वॉच आवर जास्त काउंट होतो तसा तर. पण एक तास, दोन तास, तीन तास एवढा वेळ लाईव्ह कनेक्ट ठेवावी लागते. आणि टाईम म्हणाल तर रात्री नऊच्या पुढे तेव्हा लाईव्ह कनेक्ट करावी लागते, तेव्हा होतं. आणि एक एक निश्चित वेळ द्यावं लागतं ऑडियन्सला की ह्या वेळेला आपण डेली कनेक्ट करू असं. पण ह्या सगळ्या कोणत्याही यातली एकही गोष्ट माझ्याच्याने होत नाही. माहीत आहे मला, पण होत नाही मुलांमुळे. काय करायचं आता, त्याला काही पर्याय नाही. त्यामुळे मी आपलं जेवढं जमेल तेवढं प्रयत्न करत असते. काय म्हणतोय कंडक्टरचा अभ्यास तो चालू आहे, तो पण चालू आहे. आता इंडक्शन मोटर. <laughs> नाही भेटत वेळ त्याला पण, अभ्यासाला पण जास्त वेळ नाही भेटत. पण आता आपण एक्झामसाठी फॉर्म भरतो आणि अगदी असंच का जायचं, मग थोडा तरी अभ्यास करून आपण जायला हवं ना. जेवढा वेळ भेटेल तेवढा अभ्यास करायचा. नंदकुमार गाधरे गधिरे भाऊ, ताई मी तुम्हाला कमेंट करतो, तुमचा रिप्लाय मिळत नाही. ठीक आहे, मी आज चेक करते नंदकुमार गधिरे भाऊ, नक्की मी चेक करते. आणि अगदी मला माफ करा, काही कमेंट्स राहिल्या असतील ज्यांचा रिप्लाय मी देऊ शकले नसेल, पण नक्की मी आज सगळे व्हिडिओ चेक करेन आणि नक्कीच मी तुमच्या कमेंट्सचं उत्तर देईन. ए बी पी माझा <laughs> नाही, मी देईन नंदकुमार गधिरे भाऊ. आज तुम्हाला ब आज उद्या बघा तुम्ही, मी सगळ्या कमेंट्सचे रिप्लाय करेन.
अनन्या, अनन्या, ओके, हा नक्कीच मी देईन. माफ करा, अगदीच राहून गेले असतील काही कमेंट्स, पण मी देईन. स्वयंपाक करायचा नाही का? आहे आहे करायचा आहे, पण वेळ आहे. अनन्या,
अभि पप्पाला फोन कर म्हणते.
नाही नाही, पप्पा येणार आहेत दहा मिनिटात.
खालना आवाज देते म्हणून मी त्याला वरती आले.
येणार आहेत, तू थोडा वेळ वाट बघ पप्पाची. ठीक आहे, हाय कर सगळ्यांना. थांब, करतं का?
बापरे, अरे बापरे,
नाही नाही नाही, बरं नाही, जा बस तिथे. लावू आपण, पप्पाला फोन करते मी. हा सांगते पप्पाला लवकर सायकल सुधरून आणा म्हणे आबीरची. का दाजीला उपाशी ठेवायचं? कुठं ते लवकर जेवतात? ते जेवतात साडेनऊ दहा वाजता. आम्हालाच भूक लागते लवकर. आम्ही साडेआठपर्यंत जेवून घेत असतो.
अरे बापरे.
माझ्या आवाजाने उठली त्रिशिका. Thank you भाऊ, धन्यवाद. सकाळची मी वेळ दिली होती साडे अकराला लाईव्ह करून करेन म्हणून, त्यावेळेला तर माझा आता ॲडजस्टच होत नाही आहे. जर लाईव्ह करू म्हणते तर मग शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करायला वेळ भेटत नाही. सकाळचा टायमिंग माझा सगळं शेड्यूलच बिघडलेलं आहे लाईव्हचं, कोणताच प्रॉपर टाईम नाही आहे. ठीक आहे ताई, <laughs> ओके भाऊ, बाय बाय. मी पण लाईव्ह डिस्कनेक्टच करेन, जास्त कोणी कनेक्ट नाही आहे त्यामुळे. आणि त्रिशिका पण उठले आणि अबीर पण रडतोय थोडा थोडा. बघेन थोड्या वेळानंतर जर कनेक्ट करता आली तर मग करेन कनेक्ट. ओके, बाय बाय सगळ्यांना, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. नंदकुमार गदिरे भाऊ, ए बी पी माझा, फिर कब मिलोगे पता नहीं.
लाईव्हचा फिक्स टाईमच नाही आपला. त्याला काय करायचं आता, काय करू शकत नाही आता. असंच तुम्ही जे माझे सबस्क्रायबर्स आहात ना, तुम्हाला हे माझ्या चॅनलचं असंच असंच तुम्हाला व्हिडिओज मिळतील कधीही कोणत्याही वेळेला. कोणताही एक प्रॉपर टाईम नसेल अपलोड करण्याचा, लाईव्ह करण्याचा किंवा लाँग व्हिडिओ पण अपलोड कोणत्याही वेळेला होतील. थोडा एक दोन वर्ष असंच असेल. त्रिशिका एकदा शाळेत गे जायला लागली ना की मी माझा फिक्स टाईम ठेवेन आणि त्याच वेळेमध्ये माझं जे शेड्यूल पॅक असेल ह्याच वेळेमध्ये हे व्हिडिओज अपलोड करायचे. असं जसं दुसऱ्या यूट्यूबर्सचं असतं ना तसं, पण माझ्याच्याने काय आता जमत नाही ते. अरे पाऊस आला. हो हो अगदी तसंच, कधी पण केव्हा पण. काय करायचं आता. मला पण कधी कधी असं वाटतं की माझा एक शेड्यूल मी ठेवावा, ह्या वेळेमध्ये शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करावेत, हा एकच फिक्स टाईम ठेवावा लाईव्हसाठी, व्हिडिओ लाँग व्हिडिओसाठी. पण ना काय होत नाही तसं माझ्याच्याने. अगदी त्यावेळेलाच मुलं रडतील किंवा काहीतरी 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 घडत असतं. म्हणून मग मी मग मी ठरवलं की जेव्हा होईल तेव्हा अपलोड करायचे व्हिडिओज, पण करायचे, पण रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करत जाईन हे मात्र आहे. चला भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, see you आणि हसत रहा. चला ए बी पी माझा लाईव्ह आता बंद करते, भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. ओके बाय, ठीक आहे.